श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार तीस मे दोन हजार चोवीस, वैशाख कृष्ण सप्तमी. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या धनिष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसाय, नोकरीनिमित्त आज तुम्ही प्रवास कराल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. सामाजिक प्रतिष्ठा आज तुमची उंचावलेली असेल. तुम्ही घेतलेले महत्त्वाचे निर्णय आज योग्य ठरतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार प्राप्त होईल. मोठ्या जबाबदाऱ्यांना आज तुम्हाला सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या आर्थिक आणि कौटुंबिक सौख्यासाठी प्रयत्न करत होतात, आज ते सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा सर्वार्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नोकरदार मंडळींना आज नवीन संधींचा लाभ होईल. नोकरीमध्ये अपेक्षित असलेले बदल तुम्हाला घडवता येतील. बदली, बढती आणि पगारवाढीशी संबंधित तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वरिष्ठांची साथ तुम्हाला लाभेल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. आज घेतलेले भावनिक निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसानीचे ठरू शकतील. आजचा दिवस हा तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज आर्थिक निर्णय घेऊ नये. कमोडिटी मार्केट, शेअर्स, जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरता देणार आहे. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनेही आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा तुमच्या आर्थिक समस्या सोडवणारा ठरू शकतो. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक वाढेल. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आरोग्याच्या तक्रारींमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. आज तुम्ही प्रलोभनांना बळी पडू नये. आज व्यावसायिक निर्णय सावधपणे घ्यावेत. नोकरदार मंडळींनी आज वरिष्ठांची मर्जी सांभाळावी.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. अंतर्गत स्पर्धेला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. आज संमिश्र लाभ देणारा ग्रहमान आहे, त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये तुम्हाला जे आर्थिक नुकसान झालं होतं ते नुकसान भरून निघण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मानसिक आणि आर्थिक ताणतणाव कमी करण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. आज तुम्हाला वास्तू आणि वाहन सौख्य लाभेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभ देणारे ठरू शकतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णय आज वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. घरातील ज्येष्ठ नागरिकांच्या प्रकृतीची काळजी आज तुम्हाला घ्यावी लागेल. आजचा दिवस हा तुम्हाला संमिश्र लाभाचा आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कुणालाही शब्द देऊ नये.